जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची बदली अपडेट, कार्यमुक्ती आदेश बाबत आणि माननीय शिक्षण मंत्री यांनी माननीय ग्रामविकास विभाग यांना पाठवलेले पत्र. अगोदर आपण माननीय शिक्षण मंत्री, माननीय ग्रामविकास विभाग यांना पाठवलेले पत्र या ठिकाणी अगोदर ते पाहूया, नंतर कार्यमुक्ती बाबत या ठिकाणी आपण बोलूया. बघा, हे पत्र पाठवलेलं आहे चोवीस आठ दोन हजार पंचवीस ला. प्रति माननीय श्री जयकुमारजी गोरे साहेब, मंत्री ग्रामविकास, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई बत्तीस. विषय असा आहे बघा, प्राथमिक शिक्षक बदली दोन हजार पंचवीस अंतर्गत सातवा टप्पा रद्द होण्याबाबत. बघा, आता सत्तावीस तारखेनंतर सत्तावीस ऑगस्ट किंवा अठ्ठावीस ऑगस्टला जो शेवटचा टप्पा होणार होता, टप्पा क्रमांक सातवा, अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासंदर्भात तो टप्पा होऊ नये असं माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांनी या ठिकाणी सांगितलंय. महोदय, उपरोक्त विषयान्वये प्राथमिक शिक्षकांचे निवेदन सोबत जोडले आहे. प्राथमिक शिक्षकांनी यांना निवेदन दिलेलं आहे. प्राथमिक शिक्षक बदली दोन हजार पंचवीस अंतर्गत सातव्या टप्प्यात आदिवासी भागातील रिक्त जागा म्हणजेच अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे बिगर आदिवासी म्हणजे सुगम क्षेत्रातील शिक्षकांच्या बदलीने भरण्यात येणार आहे. त्यामुळे बिगर आदिवासी भागातील म्हणजे अवघड क्षेत्रातील शाळांमध्ये रिक्त जागांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढून असं असमतोल होणार आहे. बघा, म्हणजेच या ठिकाणी अवघड क्षेत्रातील रिक्त जागा सुगम क्षेत्रातील कार्यरत कार्यरत असलेल्या शिक्षकांमधून भरणार भरणार जाणार आहे, त्यामुळे यांचा असम असमतोल होणार आहे असे या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेले आहे. त्यामुळे टप्पा क्रमांक सात ही बदली प्रक्रिया रद्द होण्याबाबत उचित कार्यवाही होण्यास विनंती या ठिकाणी माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांची या ठिकाणी सही आहे. म्हणजेच थोडक्यात जो आता सातवा टप्पा होणार होता सत्तावीस ऑगस्टला तो होऊ नये असे या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तरी महाराष्ट्र राज्य ग्रामविकास विभाग आज काय निर्णय घेते ते या ठिकाणी आपण पाहूया. आता कार्यमुक्तीबाबत या ठिकाणी आपण बोलूया. कार्यमुक्तीबाबत अपडेट मिळालेल्या माहितीनुसार आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्रामविकास विभाग मंत्रालय स्तरावर बैठक घेऊन सर्व जिल्हा परिषद माननीय सीओ साहेब यांना तत्काळ शिक्षकांना कार्यमुक्तीबाबत सूचित केले जाणार असून दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या काळात कार्यमुक्त केले जाणार आहेत. आणि आपण काल बघा लोकमत पेपरला देखील बीड जिल्हा परिषदचं एक बातमी आली होती, त्यामध्ये देखील सीओ साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की तीस तारखेपर्यंत शिक्षकांना कार्यमुक्त केले जाणार आहेत म्हणून मिळालेल्या माहितीनुसार ते परिस्थिती एक सप्टेंबरला पुढील शाळेत शिक्षक बांधव हजर होणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.